शनिवारी कुडाळमध्ये शिवसेनेचा भव्य कार्यकर्ता मेळावा झाला. सिंधुदुर्गातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी सभागृह अक्षरशः तुडुंब भरलेलं. मंचावर महाराष्ट्राचे उद्योग मंत्री तथा सिंधुदुर्गचे संपर्क मंत्री उदय सामंत, फलोत्पादन मंत्री भरत शेठ गोगावले, आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी मंचावरून कार्यकर्त्यांना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बळ मिळावं या उद्देशानं भाषणही केली. पण बोलण्याच्या ओघात असेल किंवा कदाचित ठरवून असेल, नामदार भरत शेठ गोगावले यांनी माजी मुख्यमंत्री तथा रत्नागिरी सिंधुदुर्गचे विद्यमान खासदार नारायण राणे यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान केली आणि रविवारी माध्यमांना जे अपेक्षित होतं तेच घडलं. भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षांपासून माजी नगराध्यक्षांपर्यंत आणि भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा सरचिटणीसपासून सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत शेठजींच्या त्या विधानांचं अक्षरशः पोस्टमॉर्टमच करण्यात आलं. हे सगळं प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाहीये, तर त्याही पुढे जात शेठजींची ही करणी महायुतीत मिठाचा खडा टाकणारी ठरली. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahi प्रस्तुत पॉलिवूड या विशेष कार्यक्रमात स्वागत करतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक अगदी तोंडावर आल्या. महायुतीतील तिन्ही राजकीय पक्ष आपापल्या पक्षातील कार्यकर्त्यांना ऊर्जा आणि बळ देण्यासाठी मेळावे आयोजित करू लागले. मागील काही दिवसातील घडामोडी पाहता सिंधुदुर्गात महायुती होईल का असा प्रश्न राजकीय समीक्षकांना पडलेला असतानाच या प्रश्नाला फोडणी देण्याचंच काम शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री नामदार भरत शेठ गोगावले यांनी. शेठजी नेमकं काय म्हणाले ते आपण सर्वांना माहिती आहेच, त्यामुळे या ठिकाणी ती वाक्य बोलून एपिसोडचा वेळ मी वाढवणार नाही. पण शेठजींनी विद्यमान खासदार नारायण राणे यांच्याबाबत केलेल्या आक्षेपार्ह विधानांचा भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेला खरपूस समाचार नक्कीच सांगणार आहे. कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे म्हणतात, मंत्री गोगावले यांचं खासदार नारायण राणे यांच्याबद्दलचं वक्तव्य गैरसमज पसरवणार आहे. याबाबत गोगावले यांना शिवसेना नेत्यांनी आणि महायुतीतील वरिष्ठ नेत्यांनी समज द्यावी.
माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे sindhudurg जिल्ह्यात भाजपा कार्यकर्त्यांसाठी व आम जनतेचं आदराचं नेतृत्व आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल भरत शेठ गोगावले यांनी केलेलं वक्तव्य हे चुकीचं व बेताल असून भरत शेठ गोगावले यांच्या वरिष्ठांनी याची दखल घेत त्यांना तातडीनं समज देण्याची गरज आहे, असं मत समीर नलावडे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलं. तर जिल्हा भाजपाचे सरचिटणीस संदीप साटम यांनी तर थेट भरत गोगावले यांना इशाराच देत म्हटलंय की खासदार नारायण राणे यांच्याबद्दलचं वक्तव्य आम्ही खपवून घेणार नाही. थांबा, जाताय कुठे? अजून एक प्रतिक्रिया शेठजी ऐकाच. भाजपाचं sawantwadiतील नेतृत्व असलेल्या महेश सारंग यांनी सांगितलंय की सेना कार्यालयासमोर गोगावलेंची तिरडी काढू, तिरडी आंदोलन करू. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अमित नाईक म्हणाले, मंत्री भरत गोगावले यांनी महायुतीचं भान ठेवून बोलावं, महायुतीत मतभेद निर्माण करण्याचा प्रयत्न कुणीही करू नये. खासदार नारायण राणे यांच्याबद्दल केलेलं वक्तव्य निषेधार्ह आहे. भारतीय जनता पार्टीचे sindhudurg जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी तर थेट भरत गोगावले यांना जाहीर माफी मागितल्याशिवाय sindhudurgaतील महायुतीबाबतची कोणतीही चर्चा होणार नाही असा इशाराच देऊन टाकलाय. शेठजी, तुमच्या एका वक्तव्याच्या करणीनं sindhudurgaतील महायुतीत मिठाचा खडाच पडलाय ना हो. तुम्ही sindhudurga शिवसैनिकांना बळ देण्यासाठी आलेला की महायुतीची हवा काढून टाकण्यासाठी आलेला, असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागले. आदरणीय राणे साहेबांवर कुठलाही पोलीस रेकॉर्ड मर्डर केसचा नाही. कदाचित गोगावलेजींना पूर्ण माहिती नसेल. चहा पानावेळी माझ्या खांद्याला खांदा लावून उभे असतील, थोडी चहा त्यांना माझ्या वतीनं देतो आणि त्यांच्या ज्ञानात भर टाकतो, अशी प्रतिक्रिया नामदार नितेश राणे यांनी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला माध्यमांशी बोलताना व्यक्त केली. एकूणच या सर्व घडामोडींमुळे sindhudurgaत पुढे जाऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुती होणार की सगळे मिळून विरोधकांच्या हातात आयतं कोलीत देणार हे पाहणं सर्वांसाठीच महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास kokanshahi प्रस्तुत आजच्या पॉलिवूडच्या या विशेष भागात इथं स्वल्पविराम देतो. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.